माझ्यासमोर हे कपल आहे आता. या कपलला दोन्ही दाम्पत्यांना आज नऊ वर्ष झाले होते, बाळ नव्हतं आणि यांनी विश्वास टाकून ट्रीटमेंट केली. बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट केली होती आणि शेवटी आपल्याकडे आले शुश्रूषा हॉस्पिटल एक्सी टेस्ट बेबी सेंटर चिखलवाडी कॉर्नरला. तर परमेश्वराच्या कृपेने व त्यांच्या विश्वासामुळे आणि माझ्या स्टाफच्या संगतीमुळे, सगळ्यांमुळे आज त्यांना एक सुंदर गोड बाळ वुमेन्स डेच्या प्रित्यर्थ जन्माला आलं. आणि हे बाळ आता अडीच किलोचं आहे आणि एकदम हेल्दी आहे. तिला एन I C U पण लागलं नाही. पण महत्त्वाचं म्हणजे पेशंटचा विश्वास, सातत्य हे जरुरी होतं आणि परमेश्वराची साथ आणि माझ्या स्टाफची साथ होती, म्हणून हे आम्हाला नऊ वर्षांनी यश मिळालं.
काय नाही, मॅडमचा धन्यवाद करायचं मला, कारण नऊ वर्ष झालं मला बाळ नव्हतं. नवव्या वर्षी म्हणजे दहाव्या वर्षी मला बाळ झालं आणि सुंदर अशी मुलगी झालेली आहे आणि तिचं वजन पण खूप चांगलं आहे. कोणत्या काही याची गरज पडली नाही. विश्वास होता मला एक मॅडमवर, ते पूर्ण कायम झालेलं आहे मला. धन्यवाद मॅडम.